tapovan वाचवा ही भविष्यासाठीची प्रतिज्ञा आहे. आपण झाडे तोडल्यावर आपणच स्वतःच्या श्वासांवर आघात करतो, आपल्या मुलांच्या भविष्यात काळे ढग आणतो. म्हणून आजच्या या कार्यक्रमातून मी एक आवाहन करते, झाडांसाठी फक्त बोलू नका, झाडांसाठी उभं राहा. तपोवन हा वारसा आहे, तो जपणं आपलं कर्तव्य आहे. निसर्गाचा नाश म्हणजे मानवजातीचा विनाश. या कार्यक्रमाला साथ देणाऱ्या सर्व संस्थांचे, कवींचे, पत्रकारांचे आणि जनतेचे मी मनापासून आभार मानते. आपल्या उपस्थितीमुळे हा उपक्रम अधिक शक्तिशाली झाला आहे. शेवटी एवढंच, वृक्ष वाचवणे ही मोहीम नाही, ती आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि या लढाईत कविता आमची सर्वात सुंदर आणि सर्वात प्रभावी ताकद आहे. धन्यवाद. जय निसर्ग, जय तपोवन.
वृक्षतोड थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
वृक्षतोड थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
आपल्या इथे आज वृक्षतोडीच्या निषेधार्थ श्री गीते साहेब उपस्थित झाले आहेत आणि त्यांनी आपल्या या साहित्यकणा फाउंडेशनच्या काव्य मैफिलीला भेट दिली आहे. तर मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना दोन शब्द आमच्या या साहित्यकणाविषयी बोलण्यास सांगतो.
साहित्यकणा फाउंडेशनच्या सर्व साहित्यिकांचं, लेखकांचं, कवींचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो की गेली महिना दीड महिना ही जी चळवळ या शहरामध्ये उभी राहिली त्याचा तुमचा पाठिंबा या ठिकाणी मिळतोय. आजही आम्ही पक्षाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण वृक्षप्रेमींना पाठिंबा देण्यासाठी, साहित्यिकांना पाठिंबा देण्यासाठी आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय आदित्य ठाकरे यांनी आम्हाला सांगितलं की आता आपण उतरलं पाहिजे रस्त्यावर आणि या सगळ्या मंडळींना पाठिंबा दिला पाहिजे. आम्ही कुठलंही राजकारण याच्यामध्ये आणलेलं नाही, परंतु पक्षाच्या वतीनं ज्यावेळेस पाठिंबा मिळतो त्यावेळेस ती मंडळी पुढे जात असतील तर त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून या नाशिकच्या सगळ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या nashik महानगरपालिकेमध्ये सुद्धा परसेवेतले अधिकारी आणि त्यांचं सुद्धा लक्ष नाही, पूर्ण nashik त्यांना माहिती नाहीये. हे दंडकारण्य आहे, या दंडकारण्यानं वाचवलं पाहिजे. कुठेतरी या जे वृक्ष आपण जगवली आणि कुठल्या तरी कोणाच्या तरी घशामध्ये पुढे ही जागा जाणार, त्यापेक्षा नाशिककरांनी जागृत राहिलं पाहिजे. राजकारण बाजूला ठेवून, आपले सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून या नाशिकमध्ये जसं पुणेकर उतरतात रस्त्यावर तसं आपण उतरलं पाहिजे, असं सुद्धा आम्ही साहित्यिकांना आवाहन करतो. आणि आम्हाला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची आपल्याला संधी दिली, पण पुढच्या प्रत्येक आंदोलनामध्ये तुमची गरज महत्वाची आहे.
नक्कीच.
साहित्यिकांमध्ये जी ताकद आहे ती ताकद आपल्याला तात्या साहेबांनी दाखवलेली, तात्या साहेबांचा आशीर्वाद आपल्याला आहे आणि म्हणून आपण हे सगळं पुढे नेलं पाहिजे, हीच अपेक्षा आपल्याकडून करतो आणि थांबतो.